एक कोटी बहिणींना येत्या काळामध्ये लखपती दिदी बनवायचं अकरा लाख लखपती दिदींचा सत्कार आम्ही केला कोणी वर्षाला दोन लाख कोणी चार लाख कोणी आठ लाख कमवत आहेत उपस्थित आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि थोड्या संख्येत उपस्थित असलेल्या लाडक्या भावांनो मी सर्वप्रथम सर्व, सर्व लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो एवढ्या विशाल संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात आणि ज्या भावाच्या पाठीशी बहिणीचं प्रेम आहे त्या भावांना कोणीही त्यांचं काही वाकडं करू शकत नाही आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना अजितदादांना मला आम्हाला सगळ्यांना तुम्ही ही जी प्रेमाची राखी या ठिकाणी बांधली जन्मभराचं नातं तुमचं आणि आमचं आज या ठिकाणी तयार झालं आहे बहिणींनो देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं विकसित भारत तयार करायचं आहे पण मोदीजींनी सांगितलं भारत जर विकसित करायचं असेल तर आपल्याला या भारताची पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या आमच्या ज्या महिला आहेत माता आहेत भगिनी आहेत मुली आहेत यांचा विकास करावा लागेल जेव्हा महिला विकासाच्या केंद्रीकरणात येतील आर्थिक विकासाच्या समावेशनात येतील त्याच वेळी देश विकसित होऊ शकतो आणि म्हणून माननीय मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासन लखपती दिदी पर्यंतचे कार्यक्रम सुरू केले या महाराष्ट्रामध्ये परवाच जळगावला अकरा लाख लखपती दिदींचा सत्कार आम्ही केला ज्या आपल्या सारख्या सामान्य गृहिणी होत्या पण आज कोणी वर्षाला दोन लाख कोणी चार लाख कोणी आठ लाख कमवत आहेत मोदीजींच्या लखपती दिदी योजनेच्या अंतर्गत आणि आम्ही त्या दिवशी निर्धार केला महाराष्ट्रामध्ये किमान एक कोटी बहिणींना येत्या काळामध्ये लखपती दिदी बनवायचं म्हणजे एक कोटी महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणी अशा असतील ज्या वर्षाला एक लाखाच्या वरच पैसा त्या ठिकाणी कमावतील त्यांना अशा संधी या माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि जे मोदीजींनी सांगितलं तेच या महाराष्ट्रामध्ये आमचे मुख्यमंत्री शिंदेजी यांच्या नेतृत्वात आम्ही सुरू केलं महिलांच्या सशक्तीकरणाकरता त्या ठिकाणी आपण लेक लाडकी सारखी योजना आणली घरी मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे जन्माला आली की पाच हजार पहिल्या वर्गात गेली की पाच हजार चौथ्या वर्गात गेली की सात हजार सातव्या वर्गात गेली की सात हजार असं करत करत मुलगी अठरा वर्षाची होईल तेव्हा तिला एक लाख रुपये सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय आपण केला आज लेख लाडकी सारखी योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली এছ